नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता मे महिन्यात कोणत्या भावावर करायला पाहिजे या ठिकाणी सोयाबीनची विक्री. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करायला पाहिजे या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाचा होणार आता या ठिकाणी शंभर टक्के फायदा. जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाला जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं करा एकदा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करायला पाहिजे या ठिकाणी सोयाबीनची विक्री, की ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाचा आता होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा. जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सध्याची सोयाबीनची दर पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सध्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि भविष्यात या सर्वांचा मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये होऊ घातलेला सोयाबीनच्या दरावरील परिणाम आणि या परिणामामुळे अखेर मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचे बाजारभाव कसे राहतील, जर या सर्व प्रश्नांची एक एक करून आपण सर्वांनी उत्तरे घेतली तर सर्वात महत्वाच्या या प्रश्नाचं उत्तर आपल्याला घ्यायला खूप सोपं होईल की मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कोणत्या भावावर करायची सोयाबीनची विक्री. चला या महत्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही दहा ते साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं मानलं जात आहे की मे महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के अकरा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचणार आहे. जर असं घडलं तर या तेजीचा फायदा देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला शंभर टक्के आधार मिळवून देणार आहे. दुसरीकडे चीन हा मोठ्या प्रमाणात आपल्याकडून सोयाबीनची आयात करताना दिसणार आहे मे महिन्यात आणि त्याचबरोबर देशामध्ये असणारा सोयाबीनचा शिल्लक साठा व विक्री दिवसेंदिवस कमी होत चालली आहे आणि पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा जून महिन्यात सोयाबीनची पेरणी करण्यासाठी खुल्या बियाणांची खरेदी मोठ्या प्रमाणात वाढते. ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप हा निर्माण होणार. हा जो गॅप असणार आहे तो सोयाबीनच्या दराला आधार देणार. यामुळे सध्या जो सोयाबीनचा भाव चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान आहे तो बाजारभाव जर मेच्या अखेरीपर्यंत साडेचार हजाराच्या आसपास पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. मग अशा परिस्थितीत तुम्हाला जर समजा चौवेचाळीसशे पंचेचाळीसशे हा बाजारभाव मे महिन्यात मिळाला तर या भावावर आपण शंभर टक्के सोयाबीनची विक्री करायला काही हरकत नाही, कारण यापेक्षा जास्त तेजी येईल याची काही शक्यता वाटत नाही. आणि जेव्हा केव्हा आपण चौवेचाळीसशे पंचेचाळीसशे या दरावर सोयाबीनची विक्री कराल तर तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपणास फायदा मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडला लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे करतो आजच्या वेळेत खूप खूप आभार.